नमस्कार मित्रांनो, मी आपला अमोल. आज एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. तो विषय म्हणजे आज आपण बघतो की जगामध्ये खरंच म्हणजे खूप काही फ्रॉड गोष्टी चालू आहेत किंवा ऑनलाईन, ऑफलाईन माध्यमाद्वारे लोकांना फसवलं जातं आहे. परंतु आज एवढं टेक्नॉलॉजी खूप वाढली आहे. प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल आहे. प्रत्येक व्यक्तीला ऑनलाईनविषयी थोडीशी माहिती आहे. चांगल्या पद्धतीनं बऱ्याच गोष्टी ती सहजपणे ओळखू शकतात. पण तरीही आज बरेच जण या ऑनलाईन फ्रॉडमध्ये अडकले जातात. तर सांगायचा उद्देश हा की एक व्यक्ती, ओळखीचा व्यक्ती आहे. काल तो मला भेटला आणि त्यानं त्याच्यासोबत घडलेली गोष्ट सांगितली, जी की 1-2 दिवसापूर्वीच घडलेली होती. आपण सांगू शकतो की एक Chain Marketing वगैरे जसे असते त्याच प्रकारातला हा एक ही गोष्ट आहे. तर Chain Marketing असेल, काही असेल, तर ती ऑनलाईन पद्धतीने आपण करणं खूप चुकीचं आहे. कारण का माहिती आहे का, तर त्या व्यक्तीनं मला असं सांगितलं की त्याला म्हणजे इंस्टाग्रामला रील्स येत होत्या. त्यांना इंस्टाग्रामला, यूट्यूबला अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे चेन मार्केटिंगविषयी त्यानं बघितलं आणि त्याला असं वाटलं की हा हे बरोबरच आहे. पण सगळ्याच गोष्टी, सर्व गोष्टी अशा बरोबर नसतात. ज्यावेळेस आपण एखाद्या लिंकवर क्लिक करतो किंवा त्या गोष्टीची माहिती न घेता त्यामध्ये जाऊन आपली स्वतःची पर्सनल इन्फॉर्मेशन भरतो, त्यावेळेस आपल्याला थोडंसं म्हणजे माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे. डायरेक्ट कुठल्याही म्हणजे कुठली वेबसाईट असेल किंवा कुठलंही हे असेल, माध्यम असेल ऑनलाईनचं, त्यामध्ये आपली वैयक्तिक इन्फॉर्मेशन भरणं खूप चुकीचं आहे डायरेक्टली माहिती न घेता. तर त्या व्यक्तीनं इंस्टाला एक रील्स येत होती चेन मार्केटिंगची, ज्यामध्ये काही म्हणजे त्याला पैसे भरायचे होते. अमाऊंट जवळपास 35,000 रुपये भरायचे होते आणि 35,000 रुपये भरून त्याला त्यामध्ये काही वस्तू भेटतील आणि त्याचबरोबर त्याला त्याच्या अंडरमध्ये 2 माणसं जोडायची होती. जर त्याने 2 माणसं जोडले तर त्याला काही पॉईंट्स भेटत होते. त्या पॉईंट्सच्या आधारे त्याचं म्हणजे प्रमोशन वगैरे होऊन ज्यावेळेस तो काहीतरी C2 P2 काहीतरी म्हणला तो, तर त्या लेवलला गेल्याच्यानंतर त्याला म्हणजे हे भेटेल, पैसे वगैरे भेटतील त्या माध्यमातून. परंतु जे असे म्हणजे माध्यमं असतात, त्या माध्यमामध्ये ज्यावेळेस आपण आपली इन्फॉर्मेशन भरतो आणि इन्फॉर्मेशन भरल्याच्यानंतर त्यांच्याकडून कॉल पण येतात, कारण आपला मोबाईल नंबर आपण अपडेट केलेला असतो, त्यामुळे त्यांच्याकडून कॉल येतात आणि त्यांना पण अशीच व्यक्ती सापडतात की जे म्हणजे ज्यांना माहीत नसतं, एक त्याविषयी नॉलेज नसतं, अशा व्यक्तीच ते त्यांना पण सापडत असतात. कारण अशा व्यक्तीच डायरेक्टली कुठली इन्फॉर्मेशन माहिती कुठल्याही वेबसाईटवर वगैरे भरतात. कारण का माहिती आहे का, त्यांची चूक नसते, कारण त्यांना त्यांची परिस्थिती तशी असते. त्या व्यक्तीला 20,000 पेमेंट आहे मंथली. त्याचं म्हणजे शहरामध्ये राहणं, खाणं, पिणं, फॅमिली आहे, एक मुलगा आहे, बाकीचा खर्च असतो, भाड्याचा असेल किंवा घरभाड्याचा असेल किंवा अजून बाकीचा कुठला खर्च असतो, ग्रोसरी वगैरे, तर असे खर्च असतात. त्यानुसार त्याला वाटलं की 20,000 आहे तर आपण एक पार्ट टाईम जॉब करून त्या माध्यमातून पैसे कमवू शकतो, ज्याचा आपल्याला फायदा होईल किंवा आपल्याला थोडासा म्हणजे सपोर्ट होईल. या माध्यमातून केला आणि त्याला त्याचा नंबर तो अपडेट केल्यामुळे त्यांच्याकडून त्या वेबसाईटवरून त्याला कॉल आला. त्या कॉलच्या माध्यमातून त्याला म्हणजे बरीच अशी माहिती दिली गेली आणि त्याला म्हणजे इन्फ्लुअन्स केलं गेलं, जेणेकरून तो लगेच म्हणजे प्रभावी झाला. आणि प्रभावी अशा रीतीने झाला की त्याच्याकडे पैसेसुद्धा भरायला नव्हते, 35,000 रुपये पैसे भरायला नव्हते, तरी त्याला लोन काढून, बँकेचं लोन काढून त्याला ते पैसे भरायला लावले. कारण कसं म्हणजे ते बोलतातच तसे आणि ते इन्फ्लुअन्स त्या प्रकारे करतात. आणि त्यांनी म्हणजे लोन काढून पैसे भरायला लावले. पैसे भरल्याच्या नंतर त्यांना म्हणजे सगळ्याला विचारायला सुरुवात केली की मी हे पैसे भरलेत, तर हे खरं असतं का, खोटं असतं का? त्याला एक वेबसाईट दिलं गेलं, लॉगिन दिलं गेलं, त्याला एका ग्रुपमध्ये जॉईन पण केलं गेलं. त्या ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर त्याला कॉंग्रॅच्युलेशनचा एक मेसेज पण आला. सर्व काही झालं, परंतु त्याला नंतर कळालं, ज्यावेळेस त्यानं विचारपूस केली बाकीच्यांसोबत वगैरे, त्यावेळेस कळालं की बाबा ही Chain Marketing म्हणजे एक रिस्की आहे. कारण का माहिती आहे का, ज्यावेळेस आपण 35,000 रुपये भरतो आणि आपल्या अंडरमध्ये दोन माणसांना 35,000 रुपये भरायला लावतो. 35,000 रुपये कोणीही सहजरित्या भरत नाही. आपल्या अंडरमध्ये दोघं जण जॉईन करायचे नंतर 35,000 रुपये कुठलाही व्यक्ती सहजरित्या भरत नाही. कारण का माहिती आहे का, 35,000 ही छोटी रक्कम नाही. एक सामान्य कुटुंबातील व्यक्तीसाठी 35,000 म्हणजे एक महिन्याची पेमेंट आहे, बरोबर? तर आणि 35,000 रुपये भरायचे म्हणजे त्याला म्हणजे नवीन व्यक्ती तर कोणीही असं डायरेक्ट भरणार नाही, ज्याची म्हणजे आपली ओळख नाही किंवा काय नाही, अशी व्यक्ती तर डायरेक्ट पैसे भरणार नाही 35,000 रुपये. तर असेच व्यक्ती पैसे भरू शकतात जे आपले एकदम जवळचे आहेत. आणि आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना जर सांगितलं की बाबा तुम्ही 35,000 रुपये भरा, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या अंडरमध्ये दोन व्यक्ती ॲड करा, तुम्हाला म्हणजे त्याचा फायदा होईल किंवा <clears throat> एक पार्ट टाईम इन्कम सुरू होईल. <clears throat> Sorry. तर मला एवढं सांगायचं आहे की आपल्या जवळचे पण व्यक्ती ज्यावेळेस ते 35,000 रुपये भरायला तयार होणार नाहीत, कारण का माहिती आहे का, ते रिस्की आहे खूप, बरोबर नाही? <clears throat> ते खूप रिस्की आहे. आणि जर त्यांनी 35,000 रुपये भरले आणि त्यांना जर त्यामधून काही फायदा नाही झाला, तर आपले जवळचे व्यक्ती असतात, त्यांचं रिलेशन पण खराब त्यांच्यासोबतचं, त्या 35,000 रुपयेमुळे त्यांचा फायदा पण नाही आणि डोक्याला एक मनस्ताप होईल. तर माझं सर्वांना एक निवेदन आहे, एक विनंती आहे की ऑनलाईन बऱ्याच गोष्टी आहे, ऑनलाईन गेम्स असतील, म्हणजेच मी एक व्हिडिओ टाकलेला होता की एक कुर्डुवाडीचा तरुण होता, ज्यानं आपल्या ऑनलाईन म्हणजे चक्री गेम काहीतरी होतं, त्यामध्ये 90 लाख रुपये आणि अजून बरंच काही त्यानं गमावलं होतं. म्हणजे त्याची एवढी खूप वाईट अवस्था झालेली होती. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्यावेळेस आपण ऑनलाईन गेम्स असतील किंवा ऑनलाईन मार्केटिंग असेल किंवा ऑनलाईन कुठल्याही गोष्टी असतील, ॲप्लिकेशन्स असतील, त्यामध्ये आपण पर्सनल इन्फॉर्मेशन घेतो किंवा टाकतो किंवा पार्ट टाईमच्या काही हे असतात, सोर्स असतात किंवा काही न्यूज असतात किंवा ॲडव्हर्टाईज असतात, तर त्यावर डायरेक्ट क्लिक करू नका. माहिती घेतल्याशिवाय कुठली माहिती त्या वेबसाईटवर भरू नका आणि अशा गोष्टीला बळी जाऊ नका. तर एवढंच सांगायचं होतं की जागरूक राहा. आपण गावाकडून शहराकडे सर्व काही आपलं कुटुंब, फॅमिली वगैरे सगळं सोडून इथं येऊन राहतो काहीतरी थोडेसे दोन पैसे कमवण्यासाठी आणि इथं आल्यानंतर आपण ज्या व्हॅलिड गोष्टी आहेत त्यावर लक्ष दिलं पाहिजे. ऑनलाईन किंवा कुठल्याही फ्रॉड गोष्टीच्या आपण बळी गेलं नाही पाहिजे. एवढाच या व्हिडिओच्या माध्यमातून एक उद्देश होता.